श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरात असलेल्या वस्तू व त्याच्या ठेवण्याच्या दिशा संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल आणि अजूनही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. चला तर मग जाणून घेऊया. मित्रांनो, वास्तुशास्त्रामध्ये घरात असलेल्या वस्तू आणि त्याच्या ठेवण्याच्या स्थितीला विशेष महत्त्व दिले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात असलेल्या प्रत्येक वस्तूची स्वतःची नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जाही ठरलेली असते, ज्याचा प्रभाव घरात राहणाऱ्या लोकांवरही पडतो. सकारात्मक ऊर्जा मिळत राहिल्यास घरातील सदस्यांची प्रगती होते, पण वास्तुदोष असेल तर घरातील प्रत्येक काम बिघडू लागते. वास्तुदोषामुळे प्रत्येक व्यक्तीचे आर्थिक नुकसान पण होतेच, पण शारीरिक आणि मानसिक समस्यांनाही त्यांना सामोरे जावे लागते. वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या देवाऱ्यात असणे शुभ मानले जाते. भारतीय पौराणिक कथेनुसार कामधेनू आणि वैश्विक गायी समुद्र मंथनाच्या वेळी किंवा वैश्विक महासागर मंथनाच्या वेळी उगम पावली आणि त्यांना ती ठेवण्यासाठी भाग्यवान होती. त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. वास्तू मान्यतेनुसार कामधेनूची मूर्ती घरी आणणे शक्यतो ज्यामध्ये इच्छा पूर्ण करणारी गायत्री सेवा सुरू नंदीसोबत असते, त्यामध्ये नशीब समृद्ध आणि सर्वांगीण कल्याणाची खात्री असते. तुमची इच्छा पूर्ण करण्याव्यतिरिक्त तुमचे घर मातेची प्रतिमा कामधेनू तुमच्या घरातील सर्व आजार दूर करते असे मानले जाते. सुरभी कामदुर्ग कामधू आणि सावळा यांसारख्या विद्वानांनी ओळखल्या जाणाऱ्या गांधींच्या मूर्तीला ठेवल्याने आरोग्य, मानसिक ताण आणि आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळण्यास मदत होईल, कारण वैश्विक आहे पोषण आणि शांती समृद्धीचे प्रतीक आहे. हिंदू धर्मामध्ये शंख शंख वाजेपर्यंत कोणती पूजा पूर्ण मानली जात नाही. त्याप्रमाणे घरामध्ये नित्य.